आज आपण बघणार आहोत बाळंतिणीसाठी किंवा घरातल्या सर्वांसाठीच पौष्टिक असा kanakechashira कसा करायचा. खास सिक्रेट रेसिपी आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर दोन वाट्या पाणी जे आहे गरम करायला ठेवलं. पाणी गरम झालं की त्यामध्ये एक वाटी गूळ घालायचा, किसून किंवा फोडून घाला. त्यानंतर गूळ वितळला की त्यामध्ये विलायची पावडर आणि सुंठ पावडर घालून ते झाकून ठेवायचं गरम राहण्यासाठी. त्यानंतर इथे मी कढईमध्ये पाऊण वाटी वितळवलेलं तूप घेतलं. तूप चांगलं गरम झालं की त्यामध्ये एक चमचा डिंक चांगला तळून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे गहू मिक्सरच्या सहाय्याने बारीक दळून घेतलेले आहे. एकदम बारीक रवा त्याचा तयार केला. तुपामध्ये हा गव्हाचा रवा जो आहे चांगला खमंग लाल रंगावर भाजून घ्यायचा. त्यानंतर त्यामध्ये गरम गुळाचं पाणी घालायचं, पाणी गाळून घालायचं जेणेकरून गुळातील कचरा देखील निघून जाईल. त्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, लगेच हे घट्ट व्हायला लागतं. नंतर झाकण ठेवून वाफेवर तीन चार मिनिटं हा शिरा जो आहे होऊ द्यायचा आहे. चांगला तूप सुटेपर्यंत. गुळाचं पाणी आटून गेल्यावर यामध्ये एक वाटी दूध घालायचं, त्यानंतर डिंक घालायचा बारीक करून व्यवस्थित परत तूप सुटेपर्यंत हा शिरा चांगला होऊ द्यायचा आहे. मस्त दाणेदार हा kanakechashira तयार होतो. सगळ्यात शेवटी परत तूप घालायचं म्हणजे छान चमक येते शिऱ्याला. कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की कळवा. हा शिरा तयार करण्यासाठी पंधरा ते वीस मिनिटं लागतात. अप्रतिम चवीचा शिरा तयार होतो. आवडल्यास.